नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे विद्यापीठ उपकेंद्राच्या इमारतीचा रविवारी होणार शुभारंभ पत्रकार परिषदेत दिली विद्यापीठ समन्वय समितीच्या सदस्यांनी माहिती अनेक वर्षांपासून अडचणींच्या फेऱ्यात अडकलेल्या अहमदनगर पुणे विद्यापीठ उपकेंद्राचा अखेर शुभारंभ ठरला असून रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता शुभारंभ होणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विखे यांनी पत्रकार परिषदेत दिली नाही आज प्रेस कॉन्फरन्सचं उद्दिष्ट एवढ्यासाठी आहे की जे नगर जिल्ह्यासाठी जी एक गरज होती उपकेंद्राची तर त्याचं आपण उद्घाटन तीन तारखेला ठेवलेलं आहे आणि प्रेसला एवढ्यासाठी बोलवलं की आपणच लोक आहात की ज्यांच्या माध्यमातून हे कानाकोपऱ्यामध्ये मा लोकांना सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आणि लोकांना एक मेसेज जातो की ह्या जिल्ह्यात काय नवीन प्रोजेक्ट उभा राहायला हो तो म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा हा उद्दिष्ट होता आणि आपण जी नोट बघितली असेल वाचली असेल त्याच्यात आम्हाला आपण काय करणार आहोत त्याच्यामध्ये आणि इथेसुद्धा मी तुम्हाला ब्रीफ केलं की साधारण काय करणार आहोत आपण त्याच्यामध्ये दे� म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स बोलवली आहे विद्यार्थ्यांची सुविधा कशी असणार कशा कशा पद्धतीने काय काय करणार सध्या आपण तिथं डाटा सायन्स सुरू करतो आहे आपण त्याची लायब्ररी पण आपली उभं राहील त्याच्यामध्ये नंतर पुढे जाऊन आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कोर्स आपण सुरू करतो आहे आणि जसं सांगितल्याप्रमाणे आता जर्मन लँग्वेजचा जो कोर्स आहे सहा महिन्याचा सर्टिफिकेट तो आपण इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना आपण तो सुरू करत आहोत कारण राज्य शासनाचे आणि गव जे जर्मन गव्हर्नमेंटचे जे ॲग्रीमेंट झालं की त्यांना स्टुडंटची गरज आहे आणि आपल्याला विद्यापीठाने पण सांगितलं की तुम्ही पण लवकर सुरू करायचे की जेणेकरून इथून मुलांना तिकडे नोकरी मिळेल सर आपण तो पण एक प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे आपण कारण ते शिकवणारे जे मुली आहेत जे शिक्षक ते आपल्या नगर जिल्ह्यातलीच आहेत जर्मन चालू करणार काही नाही सध्या तरी आपण जर्मन करूया आणि नंतर मग जशी गरज असेल तसं करूया कारण कसं असतं फॉरेन लँग्वेजचा विषय असं किंवा त्याचा पुढे त्याचा उपयोग पण झाला पाहिजे त्याच्यानं कुठले कोर्स सुरू करायचे काय नाही त्याचा पुढे त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि विद्यार्थी पण आले पाहिजे सगळे आता उद्या जर ही माहिती मिळाली इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना की जर्मनचा कोर्स आहे जशी शिकवणार आहेत आणि आपल्याला नोकरीच्या दृष्टिकोनातून त्याचं मदत उपयोग होणार आहे तर खरंच याचा विद्यार्थी आपल्याकडे येतील आणि सध्या जो नोकरीचा विषय खूपच भासवतो एक रोजगार पर पर साथ। दाटा साथ। दाटा साथ। जा ते मुलांना मिळून जाईल तो इथं नाही पण परदेशामध्ये त्यांना जर्मनीत केलं डाटा सायन्स हे डाटा सायन्स हा कॉम्प्युटरचा कोर्स आहे चार वर्षाचा कोर्स आहे की याच्यामध्ये जे नवीन त तंत्रज्ञान जे येतं कॉम्प्युटरमध्ये डाटा सायन्स तर ते आपण त्या मुलांना शिकवणार इथं आपल्याकडे सध्या कुठंच नाही येतो म्हणून नवीन कोर्स आपण तो सुरू करत आहोत पण याला विद्यापीठाकडनं सुद्धा त्याला बरेच हे परवानगी घ्यावी लागली त्याला ए आय सी टीची पण मान्यता आहे त्याला आता काय झालं नवीन पहिले नव्हतं पण आता एस नवीन नेम टाकला की तुम्हाला प... सगळ्याच गोष्टीला परमिशन घ्यावं लागते म्हणून आपण तो त्याला वेळ लागला सुरू करायला उद्घाटन आपण रविवारी तीन तारखेला सकाळी दहा वाजता ठेवलेला आहे साडे दहा होतीलच आणि त्या कार्यक्रमाला आपण चंद्रकांत दादा उच्च दा शिक्षण मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील खासदार सुजय दादा परत आपले नगरचे आमदार जे आहेत संग्राम जगताप आहे परत आपण यांना निलेश लंकेंना पण आपण बोलवलेलं आहे कारण शेवटी तालुक्याचे आहेत ते आणि जे काही आजी माजी सदस्य आहेत ह्या विद्यापीठाचे जे सिनेट सदस्य होते असं आगरकरे म्हणा किंवा असे आणि त्या लोकांना पण आपण बोलवलेलं आहे त्यांना आणि पुणे विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलला बोलवलेलं आहे कुलगुरे आहेत उपकुलगुरे आहेत रजिस्ट्रार आहेत एक मोठा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे की जेणेकरून हा मेसेज सगळ्यांना जाईल जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा की हां तिथे दोन मजली इमारती उभी आहे खाली पूर्ण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सेटअप आहे लायब्ररी आहे परत त्यांचं क्लासरूम आहेत आणि फर्स्ट फ्लोरला सगळंच क्लासरूम आहेत आणि लायब्ररी पण आहे तिथे म्हणजे आपण जाण्यासाठी विद्यार्थ्यांना देण्यासाठी आपण बसेस सुरू करत आहोत विद्यापीठांच्याच सहकार्याने आपण की जे मोफत बस सर्विस राहील ती आणि पुढे मागे जाऊन मग विद्यापीठ स्वतःच्या बसेस या ज्या ठिकाणी मार्क या ठिकाणी बस जसे बसचे पॉईंट असतात शाळेच्या बसेस जसं पिकअप करतात तसं त्या बसेस उद्या काही दिवसांनी त्या पिकअप सेंटरला जाऊन उभे राहतील आणि तिथून विद्यार्थ्यांना पिकअप करून घेऊन येतील आणि मग गेले जवळजवळ तीन वर्षांनी जर हॉस्टेल जर उभे राहिले तर मग ज्या मुलं बाहेरून येतात त्यांची राहायची व्यवस्था होऊन जाईल मुलींची पण व्यवस्था पण करतो प्रतिनिधी अजर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा